झाडाला पाणी लागलं पाहिजे तरच उडी मारायची प्रत्येक पोरीने.
बरोबर मावशी.
हा.
आता प्रत्येक जणीला विचार, कोण कोण उडी मारते.
पहिला नंबर कोण आहे का उडी मारायला?
हा पहिला नंबर या असेल बघ.
हा.
उड्या मारा उड्या पाण्यात. हा.
अगं बाया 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 बाया,
काय करावं काय नाही
काय उडी मारली पोरीनी.
कसला आहे उडीचा कदम.
अगं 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 काय अगं पुरी ठुरी, ह्यांना काय उडीची माहिती आहे?
हा? माहिती आहे का?
उडी मारणारी माझी खरी बाय पाहिजे.
हा.
जणू का जरशे पाण्यात बसले द्या.
काय म्हणले दर्शायचे बरं का?
आताच ना अशी उडी मारते ती का?
पोरीला नाव ठेवू नको बरं का आमच्या.
उडी मारावी कोणी खरी हिनच उडी मारावी.
कुणी? हा, अगं ती लय दिसते बरं का आगाव.
हा, कळमाच्या झाडाला पाणी लागलं पाहिजे तर उडी मारायची अशी अट आहे.
हा, तिच्या नाद करू नको. हा, काय काय म्हण एवढी अशी.
हा, येऊ दे, ह्यांना नाही साधलं.
हा, आणि मग
हा, टाका उडी. बघा आता हिच्याकडे, हिच्याकडे.
आला का पैलवान आहे का काही?
लय मांडीव थापटा टाकू नको, चिमटा बस.
का ग बावळट कुठली उडी बी मार म्हणती, माप काढती वय का?
अगं तुला उडी मारायला लावलं का व्यायाम करायला लावलाय मी?
अगं
उडीचं कलम आहे, येऊ दे, टाका.
कलम आहे तर.
मर्या लक्ष्मीच्या नावानं सांग भलं.
काय झालं ग?
अगं काय उडी मारली
काय झालं आता?
मैत पाण्यात बसली वाणी.
ऐक, आता चांगली उडी मारून बी अपमान करते का नाही?
अगं बोलून बोलून पाण्यावानी म्हटलीस तू.
काय करते? पारपाच्या लाद्या मुतती काय?
अशी उडी मारते ती काय?
हा, का? काय उडी मारली, काय उडी मारली?
हा, काय उडी मारली?
मावशी, आता तू सांगायचं मी उडी मारायची.
हा, तुला उडी मारायचं होय?
हा, तू सांगायची मी.
सांगू का? उडीचं कलम माझ्या हिशोबाने तू उडी मारणार का?
हा, मारणार.
पाणी कळमाच्या झाडाला लागतं या.
लागलं पाहिजे.
तू काय कर, फाक उडी हाण.
काय करू? कळतंय का तुला काय?
अगं मुटका मुटका टाक मुटका, माझी पाणी चौकट फांगते या.
मग तसं म्हण की. होय, सर बाजूला आली बघ.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
अगा अगा शानी सुरती गवळण तुला पण नाही साधलं आणि खाली बारदेशी वाजलं. अशी उडी मारत असते ती काय?
अशी उडी मारतात का?
हा.
मावशी, उडीची कलम म्हणजे मलाच माहिती.
उडी मारावी तर तूच उडी मारावी.
सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, कराड जिल्हा माझ्या उडीला झटपटला.
झटपटला, झटपटला.
पण इकडे उडी सापडली नाही.
नाही नाही सापडली.
हा मावशी.
हा, काय ग?
येऊ का आता?
अगं हिनं उडी मारली होती कवा?
कवा ग?
ज्यावेळी 56 साली चंद्रभागेला पूर आलता त्यावेळेस हिनं रेल्वे फुलावर उडी ठोकली होती.
हा. ठोकली.
आणि हिनं काय जशी काही पाण्यात उडी मारली, ठोकली.
सांग यांना, सांग.
माणूस ही बघायला
इतकी गर्दी होती.
इतकी गर्दी, त्या गर्दीत हिनं पाण्यात उडी मारली.
हा.
चंद्रभागेला पूर आला त्यावेळी.
मग काय तर.
आणि जेव्हा काही हिनं तळ धरला ती खाली सरकुलीच्या संगमावरच गावली.
म्हणूनच.
तसं नाही, वटाला पाहून पाहून थांबली नव्हती का तू?
हा, पाहून पाहून दम भरला होता.
हा.
म्हणून थांबली होती.
तशीच उडी मारायची.
मावशी, झाड कशाचं?
कळंबाचं झाड आहे.
कळंबाच्या झाडाला पाणी लागलं पाहिजे शेंड्याला. अशी उडी मारणार.
लागलं पाहिजे. येऊ दे.
आली बघ.
येऊ दे.
आली बघ मावशी.
हा.
आली.
काय करते? काय करते? येऊ दे.
आली.
आली.
हा.
आली तर आली.
आली बघ.
येऊ दे.
आली बघ.
बघा काय ध्यान राखा.
बघा.
अगं, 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 अगं. हे माग पाण्याच्या बुडबुडा कशाची
ए, राहतं.
का ग?
काय सगळं अपमान करूनच बोलते तिच्या आईला घोडा.
लांग्यातलं पाणी बाहेर आलंय ग.
हा, हा. येऊ दे.
अगं अगं नाही तुला देखील उडी मारायची.
काय झालं आता?
अगं उडी मारावी तर मी म्हातारीनं मारावी.
बरोबर आहे, बरोबर.
सांगली जिल्हा काय पण स्वतः सोलापूर जिल्हा, कराड जिल्हा, पुणे जिल्हा, इतक्या उडीला माझ्या झटपटली डोंबारी.
होय होय बाय.
पण माझी उडी कोणाला सापडली नाही.
नाही सापडणार.
आता बघा तुम्ही इतक्या पोरीने उडी मारली का नाही, आता मी कशी उडी मारती बघा.
बघू बघू.
हा आता तुम्ही 7-8-10 जणी माझं बघा.
काय बघा?
उडीचं कलम.
हा कलम येऊ दे.
आली का? ए पुरियो, पाणी वलाय का वाळलाय का?
हो. अगं मावशी, पाणी ओलत असत.
ओलत असतं का?
हो.
आली बघ.
येऊ दे.
आली बघ.
येऊ दे.
हे गाडग्याच्या आट्या दिल्या झाल्या, किर्लोस्करवाडीनं इंजनानं पाणी सोडले.
म्हणून आवाज यायला लागलाय काय?
हे जाऊ द्या बाय, पुरी.
काय ग?
साबण आणले ते का नाही? हातात घ्या आणि कुठं कुठं लावा.
ए!
इकडं तोंडाला, इकडं तिकडं.
कुठं कुठं? अगं कळतंय ना त्याची त्याला काय करायचं ती, तू कशाला सांगाय पाहिजे?
तसं नाही ग, आंघोळ करायची आहे.
हा बाकी आल्या तर आंघोळ्या ते साबणाची घेऊन आल्या ते सगळं.
हा.
आणि तू काय करते?
काय नाही.
तू साबण कोणता घेणार का नाही?
आपण शिवना पाणी खेळायची का?
अगं बाया, ह्यांना लय नाद आहे शिवना पाणीचा.
हा.
हे बघ, यांना शिवायला ये.
हा, राज्य कुणावर?
तुझ्यावर.
ए, असं असं काय ग?
अगं आपण म्हातारी गवळणी आहे, तुझ्यावरच राज्य.
येऊ का?
ये.
बुडून येते बुडून.
बुडून?
हा.
मग लवकर ये बरं.
आली का?
आयो! अगं माझ्याकडे त्याचं इकडं जा की, तुझा पेट इकडं पडू दे. तेव्हा असं पाहून येते ती होय ग.
जाऊ दे बा. करा आंघोळ, आंघोळ करा, आंघोळ करा.
हा लाव, तू साबण लाव.
16 सहस्त्र गवळीचा वेळा आज मथुरच्या बाजारला न जाता यमुनेच्या डोहात आंघोळीला गेले आणि त्या डोहामध्ये नग्न अवस्थेमध्ये नाहत आहे. याकरता त्यांचे कपडे घेतो आणि कदंबाच्या झाडावरती जाऊन थांबतो.
मावशी, थंडी लई वाजायला लागली.
काय ग? मग
मग तू असं असं कर, लवकर जा, आपल्याला उशीर झालाय.
काय? हा?
घरी नवरा बायको वाट बघत असेल नवरा आपलं.
लय शहाणी आहेस की ग?
का ग?
आता आम्ही जर वर गेले, माझ्या अंगावर वस्त्र नाही आणि एका माणसाने बघितलं तर काय म्हणत?
हा बर, काय म्हणतात?
तर नेताच्या पुरी संग म्हातारी फपली मुंगळी आंघोळ करायला.
म्हणणं तुझं बरोबर आहे. उन्हाचा रख झालेला आहे, उन्हाच्या रखात कोणाच करायचं?
बर बायात आपण बायात बायात आहे की जाती बाया तुमचाच ऐक.
बाया बाया ऐका नाही जा. काय झालं आता?
ए पुरी हो, ते बघा पाडव्याच्या पुऱ्या कशा उभा केल्या त्या.
औ अगं बाया मावशी व्हायची का?
आता कोणतर माणूस आहे आपली कापड घेऊन कडबाच्या झाडावर जाऊन बसलाय.
मावशी त्याला पाण्यात विचार आहे कोण आहे म्हणून.
हा बार विचारते, ए बाबा,
काय ग,
आता आमची लुगडी नेली ती लुगडी देखील.
हा
तुमची लुगडी पाहिजे?
हा
पाण्याच्या वरती या आणि घेऊन जा.
दोघं कसा चालला पाण्याच्या बाहेर मला बोलवतो या.
काय म्हणतोय का? मग
अरे बाबा कसं यायचे आमच्या अंगावर काय नाही.
आ कपडे नाही की बाबा, आम्ही नग्न आहे पाण्यात.
हा लग्न आहे ते तूच म्हणली की
कुणाची? अगं नग्न म्हणजे वस्त्र नाही आमच्या अंगावर.
हा आमच्या अंगावर वस्त्र नाही.
हा
म्हणजे तुमच्या अंगावरती वस्त्र नाही म्हणून माझ्यापर्यंत यायला तुम्हाला लाज वाटते नाही का?
नाही ते नाही. अरे बाबा तू गडी माणूस, आम्ही बाया माणसं, तुमच्यापाशी यायचं कसं?
लाज ही प्रत्येकालाच असते, त्याकरता माझ्यापर्यंत यायला तुम्हाला लाज वाटते काय?
हा होय,
म्हणजे मी परका पुरुष म्हणून तुम्हाला लाज वाटते.
वाटती वाटती.
मग पाण्यामध्ये पुरुष नाहीत का?
आता पाण्यात कोण आहे? बुडून मरतेली की कोण आहे पुरुषाच्या?
बघ ना आता.
पाण्यामध्ये पण पुरुष आहेत.
कोण?
खेकडे, डोकडे, मासे.
आणि खेकडी.